आरक्षण मागू लागतान का? राजकारण सोडून देतान का तुम्ही? गोरगरिबाला जो विरोध चालला आहे तो बंद करतान का? ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण असून त्याला जाणून बुजून तुम्ही विरोध करताय, ते बंद करणार का तुम्ही मग? का नुसतं बोलायचं आहे म्हणून बोलायचं आहे आणि विरोध करायचा आहे म्हणून करायचं आहे? तुम्ही ओबीसीत जो विरोध चालला आहे मराठ्यांना येण्यापासून तुमचा, तो थांबविणार का मग तुम्ही? आणि मराठ्यांना आत घेतान का?
शहरात त्यांच्यासोबत
हा घेतान का? दुप्पट आणू, तुम्ही आठ म्हणतात आम्ही सोळा आणू. तुम्ही आरक्षण सोडून देणार का सगळं? राजकारणापासून लांब जाणार का? जाती तेढ निर्माण केला आहे तुम्ही, त्या विचारापासून तुम्ही लांब जाणार का? एस टीत आरक्षण मागतो धनगर समाज, ती मागणी का म्हणू लागणार का मग? थांबवा ना मग तुमचे विचार ते. काय फरक पडतो एखाद्याला चॅलेंज द्यायचं म्हणल्यावर? घ्या मराठ्यांना मग ओबीसी आरक्षणात, बोल म्हणा जाहीर, सोळा आणून दाखवतो आम्ही. जाहीर बोल नाही, घेऊन दाखवायला लागेल. तू बोलशील हा घ्या, तुला बाहेर निघायला लागेल तिथून.
एस टीतून आरक्षणासाठी धनगर समाजाचं आंदोलन अनेक ठिकाणी तर सुरू आहे, बऱ्याच ठिकाणी आंदोलन पेटतं पण आहे आणि मुख्यमंत्री धनगर आणि धनगरचा जी आर काढण्याच्या तयारीत आहे. तुम्हाला वाटतं का ते होईल आणि तुमचं काय मत?
धनगर समाजाची जी मागणी आहे माझ्या माहितीप्रमाणे, मला पक्कं त्यातलं माहीत नाही, म्हणजे पूर्ण माहिती माहिती आहे पण पूर्ण नाही. धनगर समाजाचं आरक्षण आहे ते संविधानिक पद्धतीने असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांची मागणी योग्य आहे ती, त्यांच्या मुलांना एस टीतून आरक्षण मिळालं पाहिजे, ही धनगर बांधवांची मागणी योग्य आहे. पण तुम्ही म्हणलाय तसं की आदिवासी समाजही विरोध करायला लागला की आमच्या एस टी आरक्षणात येऊ नका. बहुतेक एस टी आरक्षणात त्यांना वाटत असेल आदिवासी बांधवांना की हे आमच्या ताटात येऊन जेवायला लागले, त्यांना वाटत असेल बहुतेक असं की आमच्या ताटात यायला लागलेत, हे खायला लागलेत आमच्या ताटात येऊन आमचं आरक्षण खायला लागले, म्हणून एखाद्या वेळेस आदिवासी बांधवसुद्धा आंदोलनात उभारायची तयारी करायला लागला वाटतं, की त्यांनाही दिसतंय की आपल्या ताटात धनगर जेवतोय.
जसं मराठा ओबीसी वाद सुरू झाला पॉलिटिकल, तसं आता धनगर आदिवासी वाद पॉलिटिकल सुरू झालेला आहे. ही आधीची चूक आहे का त्याचे परिणाम आपल्या सगळ्यांना भोगावे लागतात की हा काहीतरी ज्यावेळेस दिलं गेलं आरक्षण त्यावेळेस हे असे लक्ष मुद्दे लक्षात घेतले गेले नाही?
आरक्षण हा एक तर राजकीय मुद्दा नाही आहे आणि वादाचा पण नाही. याला सामंजस्य लागतं, मनाचा मोठेपणा लागतो आणि माणुसकी जपणारा विचार मनात असला पाहिजे, मग तो कोणीही असो. सगळं पाहिजे तर मलाच, या दिवशीनं या ईर्ष्येनं प्रेरित झालेला छगन भुजबळसारखा माणूस नसायला पाहिजे. सगळं पाहिजे तर मलाच पाहिजे.
माणुसकी धर्मातून एक भावना जाणली पाहिजे, एक जाणून घेतलं पाहिजे की आरक्षण ही वादाचा विषय नाही आहे, राजकारणाचा विषय नाही, ती एक राज्य केंद्राची सुविधा आहे. जसे स्वतःचे लेकरं मोठे व्हावं वाटते तसे दुसऱ्यालाही दुसऱ्या स्वतःचे लेकरं मोठे व्हावं वाटते. यांच्या राजकीय स्वार्थापोटी यांनी गरीब मारेत आणलाय.
आता भाजपचे केंद्रीय नेते अमित शहा येऊन गेले, बैठका झाल्या तिन्ही पक्षांच्या एकत्र. बोलताना ते असं बोललेले की आम्हाला मोठे आंदोलन हाताळायची सवय आहे, गुर्जर पटेल यांचं आंदोलन आम्ही हाताळून सत्तेवर आलो, मराठ्याचे आंदोलन आम्ही तसंच हाताळू.
आणि ते फडणवीस बघून घेतात म्हणून.
बरं, हे बघा, एकतर ते काय उद्देशाने बोललेत हे नाही मला, मी बघितलं नाही, काहीच काहीच बघितलं नाही. मी माझा माझ्या शरीराच्या वेदना आणि माझ्या समाजाच्या वेदना मला माहिती आहे, त्यामुळं मी माझ्या ह्याच्यातच होतो, मी बघितलं नाही. पण आता त्यांचा उद्देश नेमका काय, कोणत्या अर्थाचा आहे हा माहीत नाही मला. पण ते एवढं सोपं नाही. कोण म्हणले म्हणले तुम्ही?
अमित शहा.
अमित शहा. त्यांना तर बोललो होतो आम्ही अमित शहा साहेबाला की शिर्डीला आले ते मोदी साहेब तवा बोला आरक्षणाच्या बाजूनं. एकदा अमित शहा साहेब याला आले होते त्या नागपूरला, त्यावेळेस आता तवा नाही बोलले, आता बोलले. चिलमित शहा चहा पेची वेळ येऊ देऊ नका तुमच्यावर साहेब, मराठ्याच्या नका नादी लागू तुम्ही. हे बघा, तुम्हाला सरळ सांगतो अमित शहा साहेब, तुम्ही पटेल आंदोलन कसं हाताळलं, गुर्जर आंदोलन कसं हाताळलं, तसंच तुम्ही मराठ्यांचं आंदोलन हाताळणार. हे बघा, मी जाहीर सांगतो, अमित शहा साहेबाला पण आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना पण तुम्हाला मराठ्यांचं ओबीसीतलं आरक्षण द्यावं लागणार. जसं की तुम्ही मगाशी विचारलं होतं की धनगर आणि धनगडचा जे आर सरकार म्हणजे मुख्यमंत्री काढणार आहे, जर तो जे आर निघणार असला तर मराठा आणि कुणबी एकच हा सुद्धा जे आर निघायला सरकारची काहीच हरकत नाही आहे, कारण सरकार दुजाभाव त्याच्यात करू शकत नाही. एकाचा अध्यादेश निघतो आणि दुसऱ्याचा निघत नाही. त्याच पद्धतीनं मराठा आणि कुणबी एकच आहे. अमित शहा साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना सरळ सरळ सांगतो की तुम्ही आंदोलन ते कसे हाताळलेत ना त्यापेक्षा मी काय सांगतो हे लक्षात असू द्या. मराठा आणि कुणबी एक हे तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे. अध्यादेश निवडणुकीच्या आधी तुम्हाला तो काढावा लागणार आहे. हा झाला एक प्रमुख मुद्दा. तुम्ही कसलं हाताळलं तरी हे आंदोलन हे मराठ्यांचं. तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, मराठ्यांना सोडून तुम्ही सत्ता स्थापन राज्यात करू शकत नाही. आणि तुम्ही जर वेगळ्या मार्गाने आंदोलन हाताळलं, उदाहरणार्थ उदाहरणार्थ म्हणजे मी पॉझिटिव्ह भावनेनं बोलतोय बरं का, पॉझिटिव्ह भावनेनं बोलतोय आत्ता तरी, तुम्ही जर मराठ्यांचं आंदोलन चांगलं हाताळलं गोडी गुलाबीनी म्हणून अमित शहा साहेब कसे हाताळते ते तुम्हाला पुढं लगेच सांगतो, पण त्याच्या अगोदर दोन भूमिकेत त्यांचा शब्द धरू, एक चांगल्या भूमिकेत धरू. चांगल्या भूमिकेनं जर मराठ्यांचं आंदोलन तुम्ही हाताळणार असाल तर मराठा आणि कुणबी एकच त्र्याऐंशी क्रमांकाला तुम्हाला ते आरक्षण द्यावं लागणार आहे. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा करायची गरज पडणार नाही, तिथं करायचीच आहे, तिच्यात सुट्टी नाही, करायचीच आहे, त्यात तिने गॅजेटही लावता येतात. पण जर का रे बाबा तुम्ही मराठा आणि कुणबी एक आहे हा कायदा काढला आणि मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर जसं तुम्ही म्हणताय की आम्ही मराठ्यांचं आंदोलन हाताळू, ते गोडीगुलेपणे हाताळलेलं तुम्हाला परवडन. तर मला जाहीर सांगतो, जर मराठ्यांना आरक्षण दिलं तुम्हाला सत्तेपासून कोणीच हटू शकत नाही. बघा मी तुम्हाला काय सांगतोय दोघालाही, अमित शहा साहेब बी आणि ते देवेंद्र फडणवीस साहेब बी, मराठ्यांना आरक्षण जर दिलं तर तुम्हाला सत्तेपासून कोणीच हटू शकत नाही. पण तुम्ही जर नाही दिलं तर चिलमीच्या असं प्यायची येळी तुमच्यावर येईल. चिलमीच्या लय अवघड असतं भाऊ, हा ती येळी येईन, मग मग ती वेळ येऊन द्यायची नाही. तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगतोय मी, तुमची आंदोलन हाताळण्याची पद्धत ही मला चांगली माहिती. तुम्हाला वाटत असेल हे खेड्यातलं आहे, हे असं कसं काय आहे काय आहे, मी सगळ्या आंदोलनांचा जवळपास विचार केलेला आहे. तुम्हाला मराठ्यांना आरक्षणापासून बाजूला ठेवून, एक एक दोन चार मिनटं जास्तीचे घेतो, आरक्षणाला मराठ्यांचं आरक्षण तुम्ही बाजूला ठेवून, मराठ्यांना या प्रक्रियेपासून बाजूला ठेवून तुम्हाला जर वाटत असलं आरक्षण न देता आम्ही आंदोलन हाताळू, तर अमित शहा साहेब तुमची आयुष्यातली घोडचूक असणार आहे. त्याचं कारणच सांगतो तुम्हाला. आता अगोदर तुम्हाला पॉझिटिव्ह भूमिका सांगितली, तुम्ही गोडीगुलेपणे हाताळावं मराठ्यांचं आंदोलन, मराठ्यांना आरक्षण द्यावं, तुम्हाला सत्तेपासून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच रोखू शकत नाही आणि तुम्हाला कोणी सत्तेपासून हटवू शकत नाही. पण तुम्ही जर मराठ्याला बाजूला ठेवलं तर गणित नाही, तुम्हाला जे काय यंत्र आणायचे ते जरी आणले तरी तुम्ही संविधानाच्या पदावर बसू शकत नाही या महाराष्ट्रात. हे क्लिअर केलं. आता तुम्हाला जर दुसऱ्या पद्धतीने हाताळायचं असलं, ही एक पद्धत झाली, तुमच्याकडे एक दुसरी आणखीन एक पद्धती आहे, ती मराठ्यांबाबत राबवू नका. तुम्ही आमचं नाव घेतलंय म्हणून, मी काय तुमचं कवा नाव घेतलेलं नाही, माझ्या समाजाने घेतलेलं नाही. तुम्ही तिकडं खड्ड्यात पडा, उताने पाताने पडा, तिकडं मारा, काय देणं घेणं नाही आम्हाला. आम्ही तुमचं नाव नाही घेतलं, पण तुम्ही माझ्या मराठ्याचं नाव घेतलं. गुर्जर.